नमस्कार मंडळी, आज आपण एका रोमांचक प्रवासाला निघालो आहोत, जिथे आपण एका अनोळखी शहरात वाट कशी विचारायची हे शिकणार आहोत, तेही एकदम सोप्या इंग्लिशमध्ये. जेव्हा आपण हरवतो तेव्हा मदतीसाठी विचारायला "Can you please help me" हे वाक्य खूप उपयोगी ठरतं. Can you please help me? I need to go to the nearest bank. इंग्लिशमध्ये मला जवळच्या बँकेत जायचे आहे, कृपया मदत कराल का? म्हणजे Can you please help me? I need to go to the nearest bank. एखाद्या विशिष्ट जागेबद्दल विचारायला "Where is this place?" हा प्रश्न विचारावा. I can find the museum. Where is this place? इंग्लिशमध्ये मला संग्रहालय सापडत नाहीये, हे ठिकाण कुठे आहे? म्हणजे I can't find the museum. Where is this place? वेळ वाचवण्यासाठी "What is the shortest way?" हा प्रश्न विचारणे उत्तम. To reach the station quickly, what is the shortest way? इंग्लिशमध्ये स्टेशनवर पटकन पोहोचण्यासाठी जवळचा मार्ग कोणता? म्हणजे To reach the station quickly, what is the shortest way? एखाद्या ठिकाणी पोहोचण्यासाठीचा रस्ता विचारण्यासाठी "How do I get there?" हे वाक्य उपयोगी आहे. I want to go to the hospital. How do I get there? इंग्लिशमध्ये मला हॉस्पिटलला जायचे आहे, मी येथून कसा जाऊ? म्हणजे I want to go to the hospital. How do I get there? दिशा सांगताना टर्न लेफ्ट हा शब्दप्रयोग नेहमी लक्षात ठेवा. After the first light, turn left. इंग्लिशमध्ये पहिल्या लाईट नंतर डावीकडे वळा, म्हणजे After the first light, turn left. तर मंडळी, आता तुम्ही कोणत्याही शहरात सहजपणे वाट विचारू शकता. पुढील भागासाठी तयार रहा.